तासगाव शहरात एसटी स्टँडवर चोरीचे प्रमाण वाढले होते, त्यामुळे पोलिसांची डोकेदुखी देखील वाढली होती. तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Vishakha Zende, Bajrang Zende, police head constable Amit Parit, Abhijit Gaikwad, police Naik Somnath Gunde, Vilas Mohite, Sagar Lavate, police constable Sameer Awale, Satish Khot, Dattatray Jadhav, Vinod Sakate, Prakash Patil, महिला पोलीस कॉन्स्टेबल पद्मश्री मगदुम, वंदना नलवडे, पूनम शिंदे यांना गोपनीय बातमीदारमार्फत माहिती मिळाली की आरोपी गीता दयानंद चौगुले, वय 45 वर्ष, राहणार अरिहंतनगर, आळंते रोड, हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर ही महिला संशयितरित्या तासगाव एसटी स्टँडवर फिरत असलेली आढळली. त्यानंतर तिला ताब्यात घेण्यात आले. तिच्याकडून सोन्याचे गंठण व इतर सोने जप्त केले गेले. याबाबत तासगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांनी काय माहिती दिली आहे ती पाहूयात. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे सांगली जिल्हा प्रतिनिधी राजू थोरात यांनी, पाहूयात.
दिनांक 21 फेब्रुवारी व 3 मार्च अशा 2 दिवशी 2 गुन्हे घडले होते. त्या गुन्ह्याचं स्वरूप असं होतं की तासगाव एसटी स्टँडवर जेव्हा एखादी महिला आतमध्ये बसमध्ये चढत असते तेव्हा गर्दीचा फायदा घेऊन इतर 2-3 महिला येतात, रश करतात तिथं आणि त्याच्या गळ्यातले एखादा काही दागिना असेल तर तो अलगद कट करून काढून घेतात किंवा बॅग असेल त्या बॅगमध्ये पर्स असेल तर त्या बॅग खालून कट करतात आणि त्यातले दागिने वगैरे काढून घेतात. अशा प्रकारचे 2 गुन्हे कंटिन्यू घडले होते 21 फेब्रुवारी आणि 3 मार्च रोजी. त्यानंतर आपण तासगाव बसस्टँडवर साध्या वेशामध्ये कंटिन्यू गस्त ठेवला होता. त्या गस्त दरम्यान हेड कॉन्स्टेबल परीट आणि त्यांची टीम गस्त करीत असताना साधारणतः एक महिला संशयास्पद त्यांना वाटली. त्या महिलेला ताब्यात घेतलं, तिच्याकडं चौकशी केली तर त्या महिलेकडनं CR number 87/2022 आणि 104/2022 असे 2 गुन्हे त्या महिलेकडनं उघडकीस आलेले आहेत. त्या महिलेकडनं जवळपास 55 ग्रॅम सोनं आपण रिकवर केलेलं आहे. त्या महिलेचं नाव आहे गीता दयानंद चौगुले, ती राहणारी आहे आळते रोड, हातकणंगले. 2 गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि जिल्ह्यामध्ये असे बरेच गुन्हे घडलेले आहेत. त्या सर्व गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि सध्या ती महिला ही पोलीस कस्टडी रिमांडमध्ये आहे.